मुंबईच्या घाटकोपरमध्ये जी दुर्घटना झाली त्या दुर्घटनेमध्ये 16 जणांचा निष्पाप बळी गेलाय आणि या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी असे आदेश दिले की धोकादायक आणि अनधिकृत होर्डिंग ज्या आहेत त्या महाराष्ट्रभरातल्या काढल्या जाव्यात. आपण जी होर्डिंग पाहत आहात त्या होर्डिंग खाली एक हॉटेल आहे. आपण पाहू शकता या होर्डिंगचे खांब आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. मुंबईला जी घाटकोपरमध्ये दुर्घटना झाली ती दुर्घटना पुन्हा होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील सगळे जे अनधिकृत आणि धोकादायक होर्डिंग्ज आहेत त्या काढण्याच्या सूचना ज्या आहेत त्या हिंगोलीच्या आणि महाराष्ट्रभरातल्या जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्यात, तरीसुद्धा अजून ही जी धोकादायक होर्डिंग आहे ती काढण्यात आलेली नाही. त्यामुळे भविष्यात जीवितहानी होण्याची मोठी शक्यता नाकारता येत नाही. मुंबईच्या घाटकोपरमध्ये जी दुर्घटना झाली त्या दुर्घटनेमध्ये 16 जणांचा निष्पाप बळी गेलाय आणि या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी असे आदेश दिले की धोकादायक आणि अनधिकृत होर्डिंग ज्या आहेत त्या महाराष्ट्रभरातल्या काढल्या जाव्यात. त्या अनुषंगानं हिंगोलीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा अशा सूचना केल्या की हिंगोली जिल्ह्यातल्या अनधिकृत आणि धोकादायक होर्डिंग्ज या काढण्यात याव्यात. त्या अनुषंगाने कारवाई सुरू देखील झाली, पण आपण पाहू शकतो की या नांदेड संभाजीनगर रोडवर चौंडी फाटा जो आहे या चौंडी फाट्यावर अनधिकृत होर्डिंग्ज अजूनसुद्धा या ठिकाणी दिसते आणि त्या होर्डिंग्ज खाली एक हॉटेलसुद्धा आहे. रोज 25 ते 30 लोक असे या हॉटेलमध्ये बसलेले असतात. अचानक वादळी वाऱ्यासह मुसळधार जर पाऊस झाला, वादळी वारा सुटला आणि ही होर्डिंग्ज या हॉटेलवर कोसळली तर निष्पाप लोकांचा जीव जाऊ शकतो. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी केलेल्या सूचनाचं पालन प्रशासनाने केलं नाही का असा देखील प्रश्न उपस्थित होतोय. एकंदरीत आपण जर पाहिलं तर 16 जणांचा मुंबईच्या दुर्घटनेमध्ये निष्पाप बळी गेला आहे आणि त्या भविष्यात हे बळी जाऊ नयेत यासाठी जिल्हाधिकारी हे प्रयत्न देखील करत आहेत. पण हिंगोलीतली ही परिस्थिती आहे की अनधिकृत होर्डिंग जरी हे नसेल तरी पण धोकादायक होर्डिंग हे असू शकतं, कारण या होर्डिंग्स खाली हॉटेल आहे. या हॉटेलमध्ये 25 ते 30 लोक नाश्ता, चहा, पाणी, अल्पोपहार घेण्यासाठी येत असतात. त्यामुळे हे होर्डिंग्स काढणार की ठेवणार प्रशासन याच्याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागले.